जरा विणू दे गोफ दुहेरी गंध भारल्या नात्याचा. जरा विणू दे गोफ दुहेरी गंध भारल्या नात्याचा. जरा पाहू दे हसरा चेहरा आभासाच्या खेळाचा. मृगजळ सारे जरा विरू दे पाऊस होऊन जरा भिजू दे. मृगजळ सारे जरा विरू दे पाऊस होऊन जरा भिजू दे. अर्थ लागू दे जरा जरासा हातावरल्या रेषांचा. जरा पाहू दे तुझा किनारा लाटांवर हळुवार शहारा. जरा पाहू दे तुझा किनारा लाटांवर हळुवार शहारा. असा कुठे का थांग लागतो धुंद दिवाण्या चंद्राचा. जरा मिळू दे तुझी सावली स्पर्शासाठी आतुरलेली. जरा मिळू दे तुझी सावली स्पर्शासाठी आतुरलेली. तनामनातून भरून घेऊ रंग नवा हा बहराचा. जरा विणू दे गोफ दुहेरी गंध भारल्या नात्याचा. जरा पाहू दे हसरा चेहरा आभासाच्या खेळाचा.